नमस्कार, मी Vijaya Waman. दहा उमेदवारांना विधानसभेसाठी फर्स्ट प्रायोरिटी दिली जाणार आहे. विधानसभेला अजित पवार यांच्या गटात गेलेल्या आमदारांच्या विरोधात पवार लढण्याला फर्स्ट प्रायोरिटी देतील असे नेमकी उमेदवार कोण? ज्या ठिकाणचा उमेदवार फुटला त्याला पाडण्यासाठी पवार ताकद लावतील. आज आपण शरद पवार कोणत्या जागा लढवतील आणि कोणता उमेदवार पाडतील या मुद्द्याला हात घालणार आहोत आणि विशेषतः ज्या ठिकाणी अजित पवार विरुद्ध शरद पवार ही फाईट होईल तेच मतदारसंघ पाहणार आहोत. सुरुवात करूयात येवला या विधानसभा मतदारसंघापासून. छगन भुजबळ या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत. छगन भुजबळ यांची काल परवाची पवारांची भेट आणि पवारांकडून ठराविक आमदारांना पक्षात एंट्री आणि बाकीच्यांना नो एंट्री या दोन मुद्द्यांमध्ये छगन भुजबळ यांचा रोल महत्वाचा आहे. जी नेते मंडळी पवारांच्या पक्षात पुन्हा प्रवेश करू शकत नाहीत त्यात छगन भुजबळ यांचं सुद्धा नाव आहे. भुजबळ यांना येवला या मतदारसंघातून पाडण्यासाठी पवार हे माणिकराव शिंदे यांच्या नावाचा विचार करू शकतात. याच ठिकाणी कुणाल दराडे यांचंही नाव चर्चेत येतं, परंतु लोकांची पसंती येवल्यामध्ये माणिक शिंदे यांच्या नावाला आहे, त्यामुळे ते तुतारीकडून मैदानात येतील का हे पाहण्यासारखं असणार आहे. पुढील मतदारसंघ आहे चिंचवड. विद्यमान भाजपा आमदार अश्विनीताई जगताप या ठिकाणी मैदानात आहेत, तर नाना काटे जे चिंचवड पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार होते ते आता अजित पवार गटात आहेत. अशात अपक्ष राहिलेले राहुल कलाटे यावेळी चिंचवडमधून तुतारीकडून मैदानात आणले जातील अशी चर्चा सुरू राहते. तर दुसरीकडे शंकर जगताप हे सुद्धा राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करून मैदानात येऊ शकतात अशाही चर्चा आता दिसून येतात. पुढील मतदारसंघ आहे मावळ. अजित पवार गटात असलेले विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गट तयारी करत आहे. दोन हजार एकोणवीस ला बाळा भेगडे विरुद्ध सुनील अण्णा शेळके अशी लढत झाली होती, मात्र यावेळी रवी भेगडे यांच्या नावाची सुद्धा चर्चा जोरात आहे. या ठिकाणी तयारी बापूसाहेब भेगडे हे सुद्धा करतात, मात्र ती तयारी फक्त राज्यसभेवर पाठवण्यासाठी किंवा आपलं वजन दाखवण्यासाठी होत असल्याची देखील चर्चा याच मतदारसंघात आहे. सुनील अण्णा शेळकेंचं नेटवर्क इथे इतकं आहे की या ठिकाणी तगडा उमेदवार नाहीये. थोडक्यात बापूसाहेब भेगडे डमी उमेदवार म्हणून सुद्धा समोर येऊ शकतात. तर या ठिकाणी सुनील अण्णा शेळके यांना रवी भेगडे हेच टफ फाईट देऊ शकतात अशीही मतदारसंघामध्ये चर्चा दिसून येते. त्यामुळे तुतारीकडून रवी भेगडे मैदानात येतात का हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. पुढील मतदारसंघ आहे नगर. नगर शहरामध्ये अजित पवार गटात असलेले विद्यमान आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात शरद पवार आपला उमेदवार देतील ही जरी चर्चा असली तरी दुसरी चर्चा या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची सुद्धा आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून या मतदारसंघात बाळासाहेब बोराटे हे तयारी करतात, तर तिकडे राष्ट्रवादी शरद पवार गटातून अभिषेक कळमकर यांचंही नाव चर्चेत आहे.
पुढील मतदारसंघ आहे इंदापूर. या मतदारसंघात अजित पवार गटात असलेले दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात शरद पवार आपला उमेदवार देतील. शरद पवार यांच्या तुतारी या चिन्हावर हर्षवर्धन पाटील मैदानात असण्याची शक्यता आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये हर्षवर्धन पाटील यांची मुलगी विधानसभेची तयारी करत असले तरी सुद्धा दत्तात्रय भरणे यांना जर फाईट द्यायची असेल तर स्वतः हर्षवर्धन पाटलांना मैदानात यावं लागेल आणि तेही तुतारीकडून यावं लागेल, अशा चर्चा आता इंदापूरमध्ये होत आहेत. त्यामुळे हर्षवर्धन पाटील जे मूळतः आता भाजप या पक्षात आहेत ते नेमकी काय निर्णय घेतात हे पाहण्यासारखं असणार आहे. तर पुढील मतदारसंघ आहे अकोले. या मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे किरण लहामटे हे विद्यमान आमदार, परंतु यावेळी लोक परिवर्तन करण्याच्या मूडमध्ये दिसत आहेत. दोन हजार एकोणवीस ला वैभव पिचड यांचा पराभव करून किरण लहामटे यांना पवारांनी निवडून आणलं. पुढे जाऊन त्यांनी अजित पवार यांच्या पक्षात जाणं पसंत केलं. त्यानंतर या ठिकाणी अमित भांगरे यांनी नेटवर्क वाढवलं. आता अकोले विधानसभा मतदारसंघात किरण लहामटे यांच्या विरुद्ध तुतारीकडून अमित भांगरे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. आता विषय असा आहे की अमित भांगरे कसे टिकू शकतील, त्यांच्याकडे कोणती मुद्दे आहेत हे समजून घेतल्यानंतरच या मतदारसंघामध्ये नेमकी अमित भांगरे टिकू शकतील की नाही हे गणित उलगडेल. परंतु सध्या तरी तुतारीकडून अमित भांगरे यांच्याच नावाची चर्चा आहे. पुढील मतदारसंघ आहे अकोट. विद्यमान आमदार असलेले अमोल मिटकरी सध्या अजित पवार गटात आहे. तिकिटासाठी अजित पवारांचे पाय धरावे लागले, तासन तास वाट पाहावी लागली तेव्हा कुठं तिकीट मिळालं आणि अजित पवारांची मेहरबानी म्हणून आमदार झालो म्हणून अमोल मिटकरी अजित पवार गटात गेले. इथपर्यंत ठीक होतं, परंतु दुसरं आता त्यांच्या पराभवाचं कारण ठरू शकतं ते म्हणजे शरद पवारांना केलेला टोकाचा विरोध. अजित पवारांची मेहरबानी एकीकडे आणि पवारांवर केलेली टीका एकीकडे. दोन हजार एकोणवीस ला भाजप या पक्षाकडून या ठिकाणी प्रकाश भारसाकळे हे मैदानात होते. दोन हजार चौदा ला ते विद्यमान आमदार राहिलेत. अशात यावेळी भाजपकडून प्रकाश भारसाकळे मैदानात येण्याची तयारी करतील. मात्र ही जागा जर अजित पवार गटाला सुटली तर प्रकाश भारसाकळे शरद पवार गटात किंवा महाविकास आघाडीतील शिवसेना, काँग्रेस या पक्षामध्ये येऊन का होईना पण निवडणूक लढवतीलच असं बोललं जातंय. तर अमोल मिटकरी यांना सुद्धा पवारांना धडा शिकवायचाच आहे, त्यामुळे या ठिकाणी ते कार्यक्रम करू शकतात. पुढील मतदारसंघ आहे कोपरगाव. या ठिकाणी अजित पवार गटात असलेले आशुतोष काळे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात स्नेहलता कोल्हे याच मैदानात असतील. अशात महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार गट लढवेल आणि त्यावेळी स्नेहलता कोल्हे यांना ही जागा युतीत भाजपला सुटली नाही तर तुतारीकडून लढण्याचा निर्णय त्या घेऊ शकतात किंवा तसं प्रपोजल पवार देऊ शकतात. पुढील मतदारसंघ आहे शिर्डी. या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील भाजपाचे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून प्रभावती घोगरे या मैदानात येऊ शकतात. सोबतच प्रभावती घोगरे या काँग्रेस या पक्षाकडून सुद्धा निवडणूक लढवू शकतात.
तिथे प्रभावती घोगरे या उमेदवार असतील असं दिसून येत आहे. त्यांचं आणि बाळासाहेब थोरातांचं सख्य चांगलं आहे. बाळासाहेब थोरात प्रभावती घोगरेंना मदत करू शकतात आणि त्यामुळेच या ठिकाणी बदल घडू शकतो. तर अधूनमधून राधाकृष्ण विखेंना फाईट देण्यासाठी विवेक कोल्हे यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत येत आहे. पुढील मतदारसंघ आहे तासगाव कवठे महाकाळ. या ठिकाणी पवार सुमनताई पाटील यांच्या ऐवजी रोहित पाटील यांचा नावाचा विचार करू शकतात. रोहित पाटील आता राष्ट्रवादीमध्ये तेवढे ऍक्टिव्हही झालेले आहेत आणि मॅच्युअर सुद्धा. तर हे होते काही महत्त्वाचे मतदारसंघ ज्या ठिकाणी शरद पवार आपले उमेदवार देतील आणि अजित पवार गटात गेलेल्या आमदारांचा पराभव करतील. अजित पवार गटामध्ये दिग्गज आहेत, ज्यामध्ये वळसे पाटील आहेत, छगन भुजबळ आहेत, नरहरी झिरवळ आहेत, असे कित्येक टर्मचे आमदार जे आहेत मतदारसंघात आहेत. त्यामुळे त्यांना पाडणं वाटतं तितकं सोपंही नसेल. आणि दस्तूर खुद्द बारामतीमधून अजित पवार यांच्या विरोधात युगेंद्र पवार की स्वतः शरद पवार मैदानात येतात हे सुद्धा पाहण्यासारखं असेल. आणि जर तसं झालं तर अजित पवारांच्या बाबतीत बारामतीकर नेमकी काय निर्णय घेतात हेही पाहावं लागेल. तर हे होते दहा मतदारसंघ आणि ज्या दहा मतदारसंघामध्ये कोणते उमेदवारांना फर्स्ट प्रायोरिटी दिली जाईल त्यांची नावं आम्ही तुम्हाला सांगितली. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करायला विसरू नका. या व्यतिरिक्त कुठले मतदारसंघ असेल तर त्या मतदारसंघ आणि त्या मतदारसंघामध्ये टॉप लीडवरती असलेल्या उमेदवाराचं नाव आणि तो कोणत्या पक्षाकडून मैदानात येण्यासाठी इच्छुक आहे हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका. आमच्याशी जर संपर्क करायचा असेल तर खाली आमचा मेल I D दिलेला आहे, तिथून आम्हाला जरूर संपर्क करा. बाकी जय महाराष्ट्र.